मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील बेरोजगार व नवतरुणांना आत्मनिर्भर सक्षम बनवण्यासाठी मोलाची ठरली. आज केवळ माझ्या नंदुरबार जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मुख्यमंत्री युवा कार्य योजनेअंतर्गत 3510 प्रशिक्षणार्थी मागील 5 महिन्यापासून कार्यरत आहेत. येत्या 1 ते 1.5 महिन्यात त्यांचा प्रशिक्षण कालावधी देखील समाप्त होणार आहे. सहाय्यक प्रशिक्षणार्थी चिंतेत आहेत. प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर पुढे काय, पुन्हा बेरोजगारीचे प्रश्न निर्माण होतील. यासाठी अशा प्रशिक्षणार्थी सहाय्यकांना सरकारच्या वतीने पुढील शासनाच्या ठोस निर्णय येईपर्यंत 6 महिन्याचा कालावधी वाढवून देण्यात यावा अथवा कंत्राटी तत्वावर पुढील आदेश देण्यात यावे, जेणेकरून नंदुरबार जिल्हा तसेच सकट महाराष्ट्रातील बेरोजगार सहाय्यकांचे कार्य सुरळीत सुरू राहील आणि मुख्यमंत्री युवा कार्यकुशल योजनेतील प्रशिक्षणार्थी बेरोजगार स्वयंसेवकांना योग्य तो न्याय मिळेल. यासाठी शासनाने सकारात्मक विचार करावा, अशी माझी या अवचिताच्या मुद्द्यातून.
मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना, आता या योजनेच्या डिटेलमध्ये जात नाही, एवढंच सांगतो की आपण हा निर्णय घेतलेला आहे की पुढचे 5 महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि 11 महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत.